जय जय राम कृष्ण हरी. हरिपाठातला सव्वीसावा अभंग आज आपण पाहणार आहोत. एक तत्वी नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशी धनी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरुनी श्रीहरी जपे सदा, धरुनी श्रीहरी जपे सदा. तर पहिल्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात, नामस्मरण हेच एक सर्वाचे सार आहे. अशी दृढ भावना धरून नामस्मरण करीत जा आणि तुझी नामस्मरणाबद्दलची श्रद्धा पाहून हरीला तुझी दया येईल आणि तुझे आत्मकल्याण होईल, असं या ठिकाणी माऊली म्हणतात. पण माऊलीने या ठिकाणी पहिल्या चरणामध्ये एकतत्व या शब्दाचा वापर केलेला आहे. एकतत्व म्हणजे एका परमेश्वराचे नाव, ए एकतत्व. तर ते एकतत्वाचे ईश्वराचे नाव दृढपणाने घेतले पाहिजेत, कारण आपलं मन हे चंचल आहे वाऱ्यासारखं, आणि त्या चंचल मनाला एकाग्र करायचं जर असेल तर ईश्वराचं जर नामस्मरण केलं तर ते आपलं चंचल मन एकाग्र होतं आणि हा दयाळू करुणासागर आपल्यावरती कृपा करतो. महाईश्वर दयाळू आहे, करुणासागर आहे आपण म्हणतो, तेव्हा काही लोकांना ही गोष्ट पटत नाही. म्हणून त्याबद्दल मला आपल्याला एक उदाहरण द्यायचं आहे की एक कटिंग करणारा दुकानदार होता, त्याचं सलून होतं आणि त्याच्याकडे एक गिराईक आला होता आणि त्या गिरायकामध्ये आणि त्या दुकानदारामध्ये वाद चालला होता की ईश्वर भक्तीबद्दल, ईश्वराच्या दयाळूपणाबद्दल, ईश्वराच्या नामस्मरणाबद्दल दोघांमध्ये वाद चालला होता. आणि मग तो सलूनवाला काय म्हणतो की तुमचा ईश्वर जर दयाळू असेल तर ह्या जगामध्ये म्हणजे गरिबी आहे, रोगराई आहे, भूकबळी आहे, ह्या घटना घडल्या नसत्या, आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ आहे की तुमचा ईश्वर दयाळू नाही. तो गिराईक त्यांना समजावायचा प्रयत्न करतो पण त्याचे काही समाधान होत नाही. मग तो गिराई तो गिराईक काय करतो, त्याचे पैसे देतो आणि तो बाहेर निघून जातो. आणि बाहेर निघून गेल्यानंतर तो परत येतो आणि परत आल्यानंतर तो म्हणतो की तुम्ही तुमचा व्यवसाय नीट करत नाही. तर तो दुकानदार अगदी रागात येतो आणि संतापानं म्हणतो की असे कसे काय, मी तुमची कटिंग तर बरोबर केलेली आहे. त्यावर गिरायकाने दुकानदाराने दुकानदाराला बाहेर बसलेल्या माणसाला दाखवून तो म्हणाला की या ग्रस्ताची दाढी वाढली आहे, कटिंग वाढली आहे, अशी असताना तुम्ही त्याची दाढी किंवा कटिंग का केली नाही? तर तो आश्चर्यचकित होऊन म्हणतो की तो माझ्या दुकानात आला नाही, त्याने मला विनंती केली नाही आणि म्हणून मी त्याची कटिंग केली नाही, म्हणून मी माझे कर्म केले नाही. तर हसत हसत तो गिराईक त्या दुकानदाराला म्हणतो की याच न्यायाने जगात जे गरीब दुःखी लोक आहेत ते ईश्वराची नामस्मरणाद्वारे आठवण करीत नाहीत आणि साहजिकच मग ईश्वर त्यांच्यावरती दया करीत नाहीत. म्हणजे जे साधक ईश्वराचं नामस्मरण श्रद्धेने आणि दृढ भावनेने करतात त्या साधकावरती, त्या भक्तावरतीच ईश्वराची आणि हरीची कृपा होते. त्यानंतर दुसऱ्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात? ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. तर रामकृष्ण गोविंद हे नामस्मरण अत्यंत सोपे साधन आहे. म्हणून तू बाकीचा विचार न करता अगोदर तू ईश्वराचं नामस्मरण कर एकाग्रचित्ताने. आणि भगवंत प्राप्तीच्या इतर साधनापेक्षा नामस्मरण कसे सोपे आहे याचा आपण विचार करूया. तर ईश्वर प्राप्तीसाठी आपण काय काय करतो की आपण भजन म्हणतो, अभंग म्हणतो, बरं का, भ भारूड म्हणतो. तर भजन गाण्यासाठी गोड हवा, गोड गळा हवा आणि वाद्य वाजवण्यासाठी साथीदार पाहिजे. म्हणजे जर साथीदार नसेल, आपला आवाज जर गोड नसेल तर आपण भजन गाऊ शकतो का? नाही गाऊ शकत. तसंच मग आपण कीर्तनाद्वारे पण ईश्वराला प्राप्त करायचा प्रयत्न करतो. तो कीर्तन करताना त्या कीर्तनकाराला विविध शास्त्राचा अभ्यास असायला हवा, विविध शास्त्राचा व्यासंग असायला हवा, तरच तो ते कीर्तन करू शकतो ना, अन्यथा तो करू शकत नाही. मग त्यानंतर ध्यान, म्हणजे आपण ईश्वराच्या प्राप्तीसाठी ध्यान करतो. ध्यान हे चांगले साधन आहे, पण ध्यान करण्यासाठी आपलं मन कसं असलं पाहिजे, म्हणजे निरोध असलं पाहिजे. म्हणजे ज्या मनामध्ये कसलेही विचार नाहीत असं जर आपलं मन जर असेल तर आपण ध्यान करू शकतो, पण तेही ध्यान करणं आपल्यासाठी अवघड आहे. मग स्तोत्र पठण म्हणजे वेगवेगळे स्तोत्र आपण जे म्हणतो तर ते स्तोत्र पठण ते क म्हणायचं असेल तर त्याचं पाठांतर आपल्याला असायला हवे. मग संत गोंदवलेकर महाराज काय म्हणत असत की स्तोत्र पठण म्हणजे भगवंताची पत्रभेट होय. म्हणजे स्तोत्र जेव्हा आपण पठण करतो तर भगवंताला आपण एखादं पत्र पाठवले असेल की ती भेट आपली असते. आणि त्यानंतर आहे नामस्मरण. तर नामस्मरण हे अत्यंत साधे सोपे साधन आहे. दिवसभर आपण स्वस्थ बसून ईश्वराचं नाव घेऊ शकतो आणि काम करत करतसुद्धा आपण ईश्वराचं नाम घेऊ शकतो. आणि म्हणून मा माऊली काय म्हणतात की हे खूप सोपं आहे नाम घेणं, पण ते नाम घेताना सुद्धा आपल्याला सद्गद वाचेने नाव घेतलं पाहिजे. आपल्या मनामध्ये तशा प्रकारचा आपल्या मनामध्ये कंठ दाटून आला पाहिजे असं या ठिकाणी माऊली म्हणतात. त्यानंतर तिसऱ्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात बघा, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाशी झनी. अरे बाबा, नामस्मरणा वाचून दुसरे तत्व नाही, तेव्हा तू सोपे साधन सोडून दुसऱ्या मार्गाला जाऊ नकोस असं माऊली सांगतात. पण नाम घेणे सोपे असले तरी ते घेण्यामध्ये काय पाहिजे? अर्थभाव असायला पाहिजे, भगवंत भगवंताविषयी प्रेम हवे. नाम घेताना वाणी आपली कशी व्हायला पाहिजे? सद्गतीच झाली पाहिजे, म्हणजे कंठ दाटून आला पाहिजे. म्हणजे जसं फूल आतून उमलतं तसं अष्टसात्विक भाव आपल्या मनातून उमलले पाहिजेत. तर या ठिकाणी भक्त कानो कान्होपात्राच्या हृदयातील अर्थभाव ह्या अभंगातून दिसून येतो. नको देवराया अंत नको पाहू, प्राण हा सर्वथा जाओ पाहे. म्हणजे बघा किती अर्थभाव आहे कान्होपात्राचा. म्हणजे कान्होपात्रासारखा अर्थभाव भगवंताला भावतो. मात्र आजकाल आपण अनेक उत्सव करतो, म्हणजे गणेश चतुर्थीच्या वेळेस गणपती विराजमान करतो, नवरात्रामध्ये देवीची देवीचं पण आपण पूजा करतो. पण हे सगळं आपण गाजा वाजा भक्ती हे सगळं दिखावा करण्यासाठी करतो. तुम्ही हे करा, पण हे करत असताना तुमच्या त्या करण्यामध्ये, त्या तुमच्या भक्तीमध्ये अर्थभाव असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, तरच ते करणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून अर्थभावाने तुम्ही जर ते काम केलात, ती पूजा जर केलात तर निश्चितपणे तुम्हाला त्यापासनं म्हणजे ईश्वरप्राप्ती होते. आणि पुढच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. तर ज्ञानदेव सांगतात, मौन धरून म्हणजे जीवनात अत्यंत जरुरी पुरते बोलून भगवंत या भावनेचे मानसिक जप करणे, तर याला मौन असं म्हटलं जातं. पण जपाचे पण तीन प्रकार आहेत. तर एक वाचिक जप. वाचिक जप म्हणजे मुखाने उच्च आवाजामध्ये जप करणे, मोठ्याने जप करणे. उपांशु जप म्हणजे ओठातल्या ओठात जप करणे. तर वाचिक जपापेक्षा उपांशु जप कितीतरी पटीने तो श्रेष्ठ आहे. त्यानंतर मानसिक जप. मानसिक जप म्हणजे मनातल्या मनात जप करणे.
याला मानसिक जप म्हणतात आणि मानसिक जप हे दोन्ही जपापेक्षा सहस्त्रपटीने जास्त असते आणि म्हणून मानसिक जपसुद्धा महत्त्वाचा आहे. पण ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की मी मानसिक जप केला ज्ञानेश्वर महाराजांनी आणि मानसिक जप केल्यामुळं मला ईश्वराची प्राप्ती झाली. तसं ज्ञानेश्वर माऊलीसारखा आपण पण मानसिक जप करावा आणि आपणही ईश्वराचे दर्शन करावे, ईश्वराची प्राप्ती करावी असं आपण प्रार्थना करूया. आणि म्हणून माऊली जे म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तर आता पुढं आपण सत्ताविसाव्या अभंगामध्ये माऊली काय म्हणतात. रामकृष्ण हरी.